महापौर उपमहापौरच्या निवडणुकीपूर्वी नगरसेवक फुटू नये यासाठी भाजप शिवसेना आपापल्या नगरसेवकांना एकाच ठिकाणी सहलीवर पाठवत होते. या सहलीमुळे नगरसेवकांनाही फिरण्याची संधी मिळत होती. परंतु यंदा भाजप स्पष्ट बहुमताजवळ पोहोचली असून त्यांच्याकडे सत्ता स्थापनेसाठी आवश्यक असलेल्या 58च्या मॅजिक फिगरपैकी 57 नगरसेवक आहेत. त्यामुळे यंदा निवडीपूर्वीची नगरसेवकांची सहल जाणार नसल्याने भाजप पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
महापालिका निवडणूक भाजप शिवसेनेनं वेगवेगळी लढवली. यात भाजपनं घवघवीत यश मिळवत स्पष्ट बहुमताजवळ गेले. त्यांचे तब्बल 57 नगरसेवक निवडून आले, तर शिवसेनेला केवळ 13 नगरसेवक निवडून आणण्यातच यश आलं. मात्र असे असतानाही भाजपने युती धर्माचं पालन करीत शिवसेनेला सत्तेत सामावून घेतलं. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर असे नामकरण झालेल्या महापालिकेवर पहिला महापौर हा भाजपचाच विराजमान होतोय. शिवाय महापालिकेवर पुन्हा एकदा भाजप शिवसेना युतीची सत्ता कायम आहे. आतापर्यंत शिवसेना भाजप यांना बहुमताचा आकडा पूर्ण करण्यासाठी काही अपक्षांची साथ घ्यावी लागत होती, परंतु यंदा 115 पैकी भाजपचे 57 आणि शिवसेनेचे 13 असे एकूण 70 नगरसेवक हे युतीचेच निवडून आले आहेत. त्यामुळे मॅजिक फिगरपेक्षाही 12 अतिरिक्त नगरसेवक संख्या युतीकडे. त्यामुळे यंदा महापौर उपमहापौर निवडपूर्वीची नगरसेवकांची सहल जाणार नसल्याचे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.